नमस्कार मित्रांनो, फूड ब्लॉगच्या विशेष भागामध्ये स्वागत आहे आपलं. तर मित्रांनो, सध्या आपण जर महाराष्ट्रभर जर पाहिलं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे हॉटेल व्यावसायिक आहेत, आपल्या ज्या हॉटेलचं ट्रेंड आहे की ढवारा थाळी, मटन ढवारा थाळी. तर इथं तुम्ही पाहिलं तर इथं बोकडाचं ताजं फ्रेश मटन आहे आणि सध्या आपण आहोत बीड जिल्ह्यामधील नवगण राजुरी गावाजवळ देवराज हॉटेल आहे. तर देवराज हॉटेलला सध्या ढवारा थाळी सुरू झालेली आहे. आपण पाहिलं हॉटेल भाग्यश्री, hoteltiranga, hotel new Rajveer, hotel Ambadas, hotel Jalpari, भरपूर आपण हॉटेल पाहितले, हॉटेलचे व्हिडिओ पाहितले. तर मित्रांनो, सध्या या देवराज हॉटेलवरती ताजं बोकडाचं फ्रेश मटन जे की ढवारा थाळी म्हणून प्रसिद्ध आहे, तर बीड जिल्ह्यामध्ये सध्या या थाळीने धुमाकूळ घातलेला आहे. जसं की हॉटेल भाग्यश्री धाराशिवमध्ये लोक जेवण्यासाठी जात होते, सध्या बीड जिल्ह्यामधले जे लोक आहेत तर हॉटेल देवराजला गर्दी करतायत. तर सध्या रात्रीचे वाजलेले जवळपास एक 8:30 मित्रांनो, आणि 8:30 वाजता सध्या इथं तुम्ही जर बघितलं तर आत्ता बाहेर बोकड कट केलेलं आहे आणि ताजं क्वांटिटी बघा मित्रांनो, क्वांटिटी तुम्ही बघू शकता, 1 2 3 4 5 6 7 8, जवळपास 8 पीस आहेत. आणि एकदम तुम्ही जर सूप बघितलं तर सूप पहा की जे आळणी असतं ज्यामध्ये अख्खं बोकड शिजवलं जातं त्याचा हा रस्सा आहे आळणीमधला. आणि राईस जर बघितला, राईस पहा मित्रांनो, क्वांटिटी बघा ह्याची कशी आहे आणि क्वालिटी बघा मित्रांनो. पूर्ण राईस एकदम बासमती जो राईस आहे, बासमती तांदळाचा तो राईस आहे. आणि बाजरीची भाकर जर तुम्ही बघितली तर ही बाजरीची भाकर आहे मित्रांनो. तर हॉटेल देवराज तुम्हाला जर समजा जेवायला यायचं आहे तर हॉटेल देवराज कुठे आहे? हॉटेल देवराज आहे मुर्शादपूर फाटा आणि बीडच्या मधोमध. म्हणजे तुम्ही जर बीडकून येत असताना नवगण राजुरीला जायच्या थोडं अलीकडंच हे हॉटेल आहे. आणि तुम्ही पुण्याला जर जात असताना पुणे जामखेड त्या हवेवरती बीडपासून अवघ्या एक 5 किलोमीटर अंतरावरती हॉटेल आहे. हॉटेलचं नाव मित्रांनो काय आहे? हॉटेल देवराज. सध्या भाग्यश्री हॉटेल देवराजच्या पुढं फिक्क आहे. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे सध्या ट्रेंडला चालू आहे, एकदम जबरदस्त जेवण आहे. ह्याची तुम्ही जर शर्वा जर बघितला पूर्ण पहा किती एकदम घट्ट आहे. आता आपण पाहतोय जे ढवारा जेवणाचा ट्रेंड चालू आहे त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर पूर्ण पाणी असतंय, तर यामध्ये पूर्ण असं घट्ट घट्ट रस्सा आहे. आणि आता आपण याची टेस्ट घेणार आहोत. जसं की कंदुरीला आपण जेवतो त्या प्रकारे आपल्याला जेवण करायचंय. ही एक भाकर अशी मुरगाळायची मस्त रांगड्या पद्धतीने, जसं गावरान पद्धतीने आपण खातो, मस्त असा काला चुरायचा. आपण गावाकडचे माणसं, खेड्यातले माणसं, असं चुरायचं आणि त्यावरती मस्त हे मटणाची जी आहे असं टाकायचं. पिसं बी आली तरी काय हरकत नाही.
आणि राडा चलून द्यायचा. तर लिंबू कांदा ते पण आहे, आपण ते पण खाऊया. कसं आहे, थोडं लिंबू पिळलं म्हणजे जरा टेस्ट थोडी वाढते, रंगत येते मस्त. मित्रांनो खरंच भाजीचा असा वास येतोय ना भारी, तर पाहूया. नागपुरा. पीस बघा मित्रांनो, पीस पीस पहा, मस्त पीस आहेत. जबरदस्त ही चव अशी मित्रांनो की कायम तुमच्या जिभेवर रेंगाळत राहणारी चव असणार आहे. आपण बऱ्याच हॉटेलला व्हिजिट करतो, जेवण करतो, जिथं चांगलं जेवण आहे तिथं आपण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुम्ही जर बीड शहरामध्ये आलात, ढवारा जेवण करायचंय, नॉनव्हेज खायचंय तर हॉटेल देवराज मी सजेस्ट करेन तुम्हाला, हॉटेल देवराज. मित्रांनो ह्याचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत, जो की लॉंग व्हिडिओ असणार आहे. तिथं दिवसभरात किती बोकडं कट केले जातात, जेवणाच्या ह्यामध्ये काय काय असतं ढवारा सोडून इतर संपूर्ण परिसर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर सध्या हे हॉटेल मार्केटमध्ये आहे, लोकांची गर्दी आहे, बाहेर गाड्याची रांग लागलेली तुम्हाला व्हिडिओमध्ये स्क्रीनवरती दिसत असेल की बाहेर संध्याकाळचे जवळपास आता 8:45 झालेत मित्रांनो, 8:45चा टायमिंग आहे. बाहेर एवढी गर्दी तुम्हाला दिसते. आणि हे गरमागरम मटन. तर मित्रांनो आता आपण थांबणार आहोत इथंच. तुम्हाला या हॉटेलचं मटन कसं वाटलं, क्वांटिटीमध्ये आपण पीस बघितले, मोठाले पीस आहेत मित्रांनो, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पीस आहेत. आणि आपलं मेन म्हणजे हे आळणीमधलं सूप टेस्ट करायचं राहिलं. घरच्यासारखं सूप मित्रांनो. आपण राईस नंतर खाणार आहेत. भाकरी अनलिमिटेड भेटतात, जशा लागत्या तशा. तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. चला थांबूया इथं. कुठं हॉटेलचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करा, लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागामध्ये कुठलं हॉटेल प्रसिद्ध आहे की ज्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे कमेंट करा. चला.
बरं बरं चालतं, या मग आम्ही सांगतो. बरं बरं चालतं.